36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
गंगापूर खुलताबाद विधानसभा निवडणुकीतील अपक्ष उमेदवार सुरेश सोनवणे यांच्या वाहनावर 18 नोव्हेंबर सोमवारी रोजी रात्री 9:30 वाजेच्या दरम्यान डॉक्टर सुरेश सोनवणे धामोरीचे त्यांचे मित्र शेळके यांच्या वडिलांचे नुकतंच निधन झालं होतं. त्यांच्या घरी सांत्वनपर भेट देऊन परत येत असताना मेहदीपूर फाटा येथे अचानक तीन इसमांनी त्यांच्या गाडीला हात देऊन गाडी थांबवली. त्यांना वाटलं कार्यकर्ते असावे, त्यामुळे ते खाली उतरले. अचानक बाजूच्या शेतातून त्यांच्या गाडीवर दगडफेक सुरू झाली. त्यामध्ये सुरेश सोनवणे यांच्या डोक्यामध्ये दगड लागून ते जखमी झाले. तसेच त्यांच्यासोबतचे कार्यकर्ते किरकोळ जखमी झाले. दोन्ही गाड्यांची काचा फोडून नुकसान झालंय. दगडफेक करून अज्ञात इसम तेथून पळून गेले. जखमी सुरेश सोनवणे यांना CSMSS रुग्णालय वाळुंज येथे दाखल करण्यात आलेलं आहे. त्यांची प्रकृती आता ठीक असून सोनवणे यांच्या चालक सुरेश ज्ञानेश्वर मुंडे, वयवर्ष 25, राहणार कोदरी, तालुका गंगापूर यांच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन वाळुंज येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संदीप वाघ, पोलीस स्टेशन वाळुंज हे करत आहेत.
मला काही झालेलं नाही.
पुढे आणा, थोडे आणा.
काही झालेलं नाहीये. तुम्ही तुमचं तुमचं आपण आपल्या आपल्या कामाला लागा, घरी जात आहे. काहीच नाही, काही होत नाही, काहीच झालेलं नाही, नॉर्मल.
तुमची तब्येत कशी आहे ते सांगा.
एकदम चांगली आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे, नॉर्मल आहे. चला जा तुम्ही, जा घरी. एवढे का थांबले पण?
आपल्या आपल्या
प्रेम आहे तुमच्यावर.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी धरमसिंग बिमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.